आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोमपुर येथे माजी विद्यार्थी मेळावा संपन्न. माझी शाळा माझा अभिमान उपक्रम. सोमपुर येथे माजी विद्यार्थी मेळावा. जिल्हा परिषद शाळा सोमपुर येथे माझी शाळा माझा अभियान उपक्रमाअंतर्गत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आनंद उखा भांबरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आत्माराम भांबरे, केदा भांबरे, जयवंत भांबरे, बापू नहिरे, दौलत देवरे, उपसरपंच दादाजी प्रमोद भांबरे, उखाजी वाघ, प्रकाश पवार, नावकर सर, प्रवीण भांबरे, विजय कोठावदे, सदानंद भांबरे, किशोर भांबरे, महेंद्र भांबरे, भाऊसाहेब भांबरे, प्रभाकर मोरे, योगेश नवरे, विजय नहिरे, सरपंच क्रांती भांबरे, मुख्याध्यापिका बच्छाव madam, Khairnar sir, Jadhav madam, Gharte sir, जिल्हा परिषद नाशिकचे ओमप्रकाश पवार यांच्या संकल्पना आणि प्रेरणेतून वरील कार्यक्रम घेण्यात आला. शाळेतील सर्व माजी विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थी मेळावा दिनांक 26/10/2025 रोजी घेण्यात आलाय. त्यात सर्वांनी भाग घेतला. दानशूरांनी देणगी दिली. शाळेला गतिवैभव प्राप्त करून देण्याचा संकल्प केला. आजचे देणगीदार कैलास त्र्यंबक भांबरे चारी वर्गांना चप्पल स्टँड, मुस्ताक इस्माईल यांनी डायस, तर आनंदा भांबरे यांनी 1000 रुपये रोख, तर विजय कोठावदे यांनी 1000 रुपये रोख, उखाजी वाघ 1000 रुपये, केदा भांबरे 500 रुपये, आत्माराम भांबरे 500 रुपये, सदानंद भांबरे 500 रुपये, किशोर भांबरे 500 रुपये, जयवंत भांबरे 500 रुपये. राहिलेले सर्व माजी विद्यार्थी देणगी देण्यास तयार आहेत. मुख्याध्यापिका बच्छाव मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक प्रशांत भांबरे.